ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते माजी नगरसेवक मंदार केणी यांच्यासह माजी बांधकाम सभापती यतीन खोत यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केलाय. मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीच्या भूसंपादनात सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांकडून पुन्हा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला. चड्डी बनियान गँगवरून विधानसभेत राडा पाहायला मिळाला. आमदार आदित्य ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर टीका केल्यावर आमदार निलेश राणे आक्रमक झालाय. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे देऊळवाडीत प्रमोद बांबर्डेकर यांच्या राहत्या घरात सोमवारी आग लागली. या आगीत सुमारे नव्वद हजार रुपयांचं नुकसान झालंय. उशिरानं कार्यालयात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे अर्ध्या दिवसांचे पगार कापले जातील असा इशारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिलाय. कसईनाथ डोंगराचा काही भाग कोसळल्याची घटना खरी असल्याची माहिती गिरोड येथील ग्रामस्थांनी दिली आहे. दगड कोसळल्यानं मोठा आवाज झाला, मात्र यात कोणतंही नुकसान झालं नाही. रस्त्यांची साकवांची निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाका, कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचं खासदार नारायण राणे म्हणाले. गोवा सिंधुदुर्गात घरफोडी, मोटरसायकल चोरी करणाऱ्या सोलापूर मोहोळ येथील फासेपारधी टोळीतील हाड्या आणि गुड्या या दोघांना सिंधुदुर्ग पोलिसांनी बेंगलोर इथं ताब्यात घेतलंय. कुडाळ रेल्वे स्थानकात तिकीट काउंटर असलेल्या जुन्या इमारतीला प्लास्टिकनं झाकण्यात आलंय, त्यामुळे या बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सावंतवाडीतील कळसुलकर स्कूलचे शिक्षक सुमित बाबू जंगम यांनी मालवण तालुक्यातील ओवळीये जंगलात गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण गुलदस्त्यात आहे. नापणे धबधब्यावर उभारलेल्या काचेच्या पुलाची तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी पाहणी केली. यानंतर सुरक्षेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस आणि ग्रामपंचायत यांची एकत्रित बैठक घेऊन सुरक्षेबाबत सूचना दिल्या. कर्करोग झाल्याच्या भीतीनं त्रेचाळीस वर्षीय नितीन मुकुंद कोचरेकर कोळंब खालचीवाडी या तरुणानं घरात नायलॉन दोरीनं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आचरणे कडुवाडी येथील नादुरुस्त प्राथमिक शाळेच्या इमारतीची दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी पालक आणि ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. अखेर लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. आचिर्णे कडुवाडीतील प्राथमिक शाळेच्या इमारतीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यावर प्रशासन खडबडून जागं झालं. या इमारतीची प्रभारी गट शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद बांधकामचे अधिकारी यांनी पाहणी केली. दुरुस्तीचं अंदाजपत्रक तयार करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या.
स्मार्ट मीटर बसवल्यानंतर एक हजार दोनशे रुपयांचं बिल तब्बल सात हजार आल्याचा प्रकार सावंतवाडीतील माठेवाडा भागात घडलाय. या प्रकरणात संबंधित ग्राहक अल्ताफ इराणी याच्यासह ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवारच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे उपकार्यकारी अभियंत्यांना घेराव घातला. पालकमंत्री नितेश राणे, ठाकरे शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत हे विरोधक कनेडी येथील शैक्षणिक कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. तब्बल सहा वर्षांनंतर हे दोन नेते एकत्र दिसले. गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारा सोलापूर येथील टेम्पो शनिवारी वैभववाडी पोलिसांनी पकडलाय. पाच लाख चार हजार रुपयांच्या दारूसह तेरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सोलापूर येथील दोघांना नोटीस देऊन सोडण्यात आलं. गोव्यातून साडेतीन महिन्यांपूर्वी चोरीस गेलेली परंतु पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल नसलेली दुचाकी ओसरगाव इथं कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश गवस यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे रविवारी गाडी मालकास परत मिळाली. सेंटरिंगचं काम करताना अठ्ठावीस वर्षीय संजीव रामसुरेश कुमार हा कामगार इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून पडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना रत्नागिरी शहरातील पाक पॉवर हाऊस इथं घडली. महावितरणकडून नादुरुस्त मीटरच्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. रत्नागिरीतील सहा लाख बावीस हजार नऊशे पंचावन्न ग्राहकांपैकी आतापर्यंत एक लाख अठरा हजार आठशे वीस स्मार्ट मीटर बसवण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात विक्रीसाठी येणारे गोवा बनावटीचे मद्य राज्य उत्पादन शुल्क विभागानं पकडलं पाहिजे. कोणाचाही फोन आला तरी न ऐकता असे जिल्ह्यातील गोवा बनावट मद्याचे विक्री अड्डे उद्ध्वस्त करा, अशा सूचना पालकमंत्री उदय सामंत यांनी दिल्या. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटामध्ये उभ्या कापलेल्या डोंगरातून लाल मातीचे ढिगारे कोसळत आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीनं स्टील जाळ्या बसवण्यात आलाय. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. या प्रकरणी ऑगस्ट महिन्यातील तारीख देतो असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. त्यामुळे आता या प्रकरणाची सुनावणी पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर गेली आहे. दक्षिण दिल्लीतील वसंत विहार परिसरात एका मद्यधुंद चालकानं रात्री आलिशान गाडीनं फुटपाथावर झोपलेल्या पाच जणांवर गाडी घालून त्यांना गंभीर जखमी केलं. या भीषण अपघातात आठ वर्षाच्या मुलीसह दोन जोडप्यांचा समावेश असून सर्वजण गंभीर जखमी झाले. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी घेतलेल्या आगळ्या वेगळ्या निर्णयामुळे जगभरातून टीका होतीये. शाळेत जाणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनी गर्भवती राहिल्यास त्यांना चक्क लाखो रुपयांचं बक्षीस दिलं जात आहे.